Pune जिल्ह्यातील चाकण तालुक्यातील रासे गावातील बापदेव महाराज यांच्या पालखीची अनोखी परंपरा कायम असल्याचं आजही आपल्याला पाहायला मिळत आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या जवळ असलेल्या रासे गावातील वारकरी संप्रदायातील अनेक वर्षापासून सुरू असलेल्या बापदेव महाराजांच्या पालखीची परंपरा अद्यापही अखंडित सुरू आहे. या वारकरी संप्रदायातील घालून दिलेला सामाजिक अनोख्या परंपरेचा वसा आणि वारसा तालुक्यात एक मोठा आदर्श निर्माण केला. गावातील वारकरी संप्रदायातील अनेक जुनी पिढीतील ग्रामस्थ आणि नवीन युवा वर्ग यांच्या कृपा आशीर्वादाने ही परंपरा आजही दर अमावस्येला सुरू आहे. रासे गावातील ही पालखीची अनोखी परंपरा जुन्या काळात जगद्गुरू मिटकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं सुरू केली होती. गावातील हनुमान मंदिरातून या पालखीची सुरुवात होऊन टाळ मृदुंगाच्या तालात ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषात पालखी बापदेव महाराज यांच्या मंदिराकडे प्रस्थान ठेवते. तेथे पोहोचल्यानंतर पूजा अर्चा आरती केली जाते आणि पुन्हा परतीच्या वाटेवर पालखी गावातील बाकीच्या मंदिरात नेऊन तेथे आरती केल्यानंतर हनुमान मंदिरात आणली जाते, असं पालखीत सहभागी होणारे ज्येष्ठ जाणकार वारकरी सांगतात. तर असा बापदेव महाराजांच्या पालखीचा प्रवास जुन्या काळातील जगद्गुरू मिटकर महाराज यांनी सुरू केलेला अनोखा हा प्रवास आजही अखंडित चालू आहे. तोच प्रवास तोच प्रवास कैलासवासी निवृत्ती मुंगसे गुरुजी यांनी पुढे चालू ठेवत पालखीत वारकरी संप्रदायातील जुनी मंडळी आणि युवा वर्ग मोठ्या आनंदाने उत्साहाने सहभागी होत असल्याचं दिसून येतं.
अनादिकालापासून घोटवड्याचा बापदेव महाराजांचं देवस्थान हे आपल्या गावामध्ये आपल्या वाडवडील आजोबा पणजोबापासून या ठिकाणी स्थापन केलेलं आहे आणि त्या बापदेव महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये मारुती मंदिरापासून दर अमावस्येला आपली ही पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. अगदी अनादिकालापासून ती परंपरा पंचावन्न साठ वर्षापूर्वीची परंपरा म्हणायला हरकत नाही, कारण जुन्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी भजनी मंडळ असायचं, गावामध्ये या ठिकाणी सुद्धा भजन दररोज व्हायचं आणि ती परंपरा आजतागायत चालू आहे आणि सर्वजण त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी होत असतात. वैकुंठवासी हरिभक्तपरायण मिटकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी बापदेव महाराजांना पूर्वी बकरे किंवा कोंबडे कापले जायचे, परंतु मिटकर महाराजांच्या आशीर्वादाने हा देव जो आहे तो अगदी गोड नैवेद्यावरती त्यांनी खुश केलेला आहे. त्यांच्यापासून वैकुंठवासी मुंगशे गुरुजी असतील, आमचे आजोबा शंकरराव रामजी मुंगशे असतील किंवा त्या काळातली जुनी मंडळी होती, या सर्वांनी ती परंपरा जोपासली आणि ती आजतागायत आम्ही आजची जी तरुण पिढी असेल किंवा इथं उपस्थित असणारे भीमाजीराव मुंगसे असतील, विठोबा माळी, बाबासाहेब मुंगसे, अनेकाची नावं या ठिकाणी सांगता येतील की ते आजही आपण ती परंपरा अगदी योग्य रीतीने या ठिकाणी चालवतो. त्याचप्रमाणे दरवर्षी गावामध्ये ग्रामोत्सव होत असतो. ग्रामोत्सवाला सकाळी आपण या ठिकाणी आजची पालखी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सर्वजण आनंदाने त्यामध्ये सहभागी होत असतात.
अशीच म्हणजे जुनी मंडळी सगळी साहेब हजर राहायची आणि व्यवस्थित पालखी राहायची. आणि आता तीच चालू आहे अजून.
दर अमावस्येला निघते आपल्या गावातून पालखी.
दर अमावास्येला आम्ही आणतो नैवेद्य वगैरे, अभिषेक करतो आणि सगळ्या देवांचे अभिषेक होतात.
अच्छा. हां, तिथं आरती केली जाते.
हां, आर सगळ्यांची आरती केली जाते.
प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Chakan, Pune.